रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी सन 2024-25 या परीक्षेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडकी या शाळेतील विद्यार्थी तेजस राम कातारे यानं घवघवीत यश संपादन केलं आहे. विद्यार्थ्यांना शिक्षिका श्रीमती बेबी गायकवाड, सौ अर्चना गोसावी, मुख्याध्यापक सौ कांचन वेदपाठक, प्रभारी मुख्याध्यापक संगीता काळे आणि अर्चना कदम, शिक्षणाधिकारी संजय नायकडे, गटशिक्षणाधिकारी खोसे, विस्तार अधिकारी राजेंद्र जगताप, होळकरवाडी केंद्र प्रमुख चिंतामण अद्वैत आणि राजेंद्र जाधव आणि सर्व शिक्षक वृंद यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी वडकी शाळेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती वडकी यांनी मोलाचं सहकार्य केलं आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.